नमस्कार मंडळी, आज आपण बोंबलाचं कालवण बघणार आहोत. त्यासाठी ओलं खोबरं, कांदा, कोथमीर, लसूण, फुटाण्याची डाळ व बोंबील घेतला आहे. बघू शकता तुम्ही, आपण हे कालवण वांग बटाटा घालून बनवणार आहोत. आता ह्या बोंबलाचं पुढचा व मागचा भाग काढून घ्यायचा आहे आणि बारीक बारीक पीसेसमध्ये कट करायचा आहे. आता सगळ्यात आधी आपण मसाला परतून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं, जर तुमच्याकडं ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं देखील यूज करू शकता. खोबरं घातल्यानंतर देखील दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. बघू शकता खोबरं आणि कांदा चांगला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये राहिलेले सगळं साहित्य घालायचं आहे. लसूण, फुटाण्याची डाळ, कोथिंबीर सगळं घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घालायचं आहे. जर फुटाण्याची डाळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण घातला आहे म्हणून आणि कोथिंबीर चांगला परतून झालेला आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण गॅसवरनं खाली घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याचं एक वाटण तयार करायचं आहे. एकदम बारीकसर वाटण तयार करायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. आता एक पेस्ट तयार करूया. तोपर्यंत आपण बोंबलाला स्वच्छ धुवून घेऊया. बोंबील कट करून झालेले आहे. आता त्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून अगोदर चांगलं बोंबलाला पीठ चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता, म्हणजे जे काही मीठ, माती वगैरे काय कचरा असेल तो निघून जाईल, बोंबील एकदम साफ होऊन जाते. अशा प्रकारे चोळायचं आहे सिंगल सिंगल बोंबलाला. बघू शकता तुम्ही, चांगलं चोळून घ्यायचं आहे. आता चांगलं चोळून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि दोन तीन वेळेस चांगलं स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं आहे. एकाच पाण्यात धुवायचं नाही आहे, दोन तीन पाणी चेंज करून धुवायचं आहे. बघू शकता असं चोळून चोळून धुवायचं आहे, म्हणजे मीठ, माती वगैरे सगळं निघून जाईल, एकदम स्वच्छ आपले बोंबील होते. दोन तीन पाण्यात धुवून घ्यायचं आहे बोंबील. फक्त एक पाण्यात धुवू नका, दोन तीन पाण्यामध्ये बोंबील धुवा म्हणजे स्वच्छ निघतील. म्हणजे कालवणात आपल्याला माती, मीठ वगैरे काही लागणार नाही. अशा प्रकारे बोंबील आपले धुवून झालेले आहे. बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन असे स्वच्छ निघलेले आहे बोंबील आपले, पाहू शकता तुम्ही. आता आपण त्याच कढईमध्ये तेल घालायचं आहे. आता आपण मसाला परतून घेणार आहोत कालवणासाठी. तेल घालायचं आहे. आता त्यामध्ये धुतलेले बोंबील घालायचे आहे. बोंबील चांगले कुरकुरीत होण्यापर्यंत परतून घ्यायचे आहे. बोंबील काळे करायचे नाहीये, मीडियम फ्लेमवर कुरकुरीत होण्यापर्यंत तळून घ्यायचे आहे. कुरकुरीत बोंबील खूप छान लागतात कालवणामध्ये, म्हणून कुरकुरीत बोंबील करून घ्या. बघू शकता तुम्ही, आपल्या बोंबलाचा कलर चेंज झालेला आहे आणि बोंबला कुरकुरीत झाले आहे एकदम. अशा प्रकारे बोंबील देखील आपले फ्राय करून झालेले आहे. जास्ती काळे करायचे नाहीये. अशा प्रकारे गॅसचा फ्लेम ऑफ करायचा आहे आणि बोंबील काढून घ्यायचे आहे फ्राय झालेले. आता आपण बोंबील काढून घेऊया सगळे. बघू शकता एकदम कुरकुरीत झालेले आहे. गॅसचा फ्लेम ऑफ करायचा आहे. तेल खूप तापलेलं आहे. मसाले टाकले की तेल तेलामध्ये जळून जाईल म्हणून अगोदर गॅसचा फ्लेम ऑफ करायचा आहे. आता आता त्या तेलामध्ये ऑफ केलेला आहे गॅसचा फ्लेम. आता तेलामध्ये मसाले घालायचे आहे. हळद, लाल तिखट, धनिया पावडर आणि घरगुती मसाला आहे. एकदम मिक्स करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये वाटलेला वाटण घालायचं आहे. मसाला वाटलेला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं एक दोन मिनटं. गॅसचा फ्लेम ऑफच आहे कारण की मसाले जळून जातील नाहीतर. आता गॅसचा फ्लेम ऑन केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता फास्ट फ्लेमवर मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेसपर्यंत. बघू शकता आपल्या मसाल्याचा कलर चेंज होत आहे आणि मसाल्याला छानपैकी तेल सुटलं आहे. अशा प्रकारे मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. आता त्यामध्ये बघू शकता छान तेल सुटलं आहे. आता त्यामध्ये बोंबील जे फ्राय केलेले आहे ते घालायचे आहे. वांग व बटाट्याचे काप करून घेऊन ते देखील त्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला फक्त वांग घालायचं असेल तर तुम्ही वांग देखील घालू शकता आणि फक्त बटाटा घालायचा असेल तर बटाटा देखील घालू शकता. तुम्ही ह्या कालवणामध्ये काळा चणा देखील ॲड करू शकता. अशा प्रकारे चांगला मसाला अगोदर वांग बटाट्याला सोबत परतून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा परतून घ्यायचा आहे. मसाला वांग बटाटा परतताना गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी तेल सुटलं आहे, बघू शकता तुम्ही वांग बटाटा आणि मसाल्याला अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे परतून, म्हणजे चव छान लागते कालवणाची. असे परतून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही पाणी तुम्ही तुमच्यानुसार ॲड करा, तुम्हाला जेवढं कालवण पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे, एकदा मिक्स करून घ्यायचा आहे पाणी घातल्यानंतर. आता आपल्याला वांग बटाटं वीस मिनटं स्लो फ्लेमवर कुक करायचं आहे, म्हणजे बटाटा देखील चांगला शिजन. बोंबील तर फ्राय केलेला आहे, आता फक्त वांग बटाटा शिजायचा आहे म्हणून वीस मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. बघू शकता उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवून वीस मिनटं कुक करून घेऊया. बघू शकता आपलं कालवण वीस मिनिटानंतर चांगलं शिजलं आहे वांग बटाटा देखील आणि कालवण तयार आहे.
अशा प्रकारे आपलं वांगा बटाट्याचं कालवण तयार झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन घरगुती रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. हे कालवण तुम्ही भातासोबत किंवा ज्वारीची भाकर, चपातीसोबत खाऊ शकता. अशा प्रकारे आपला बोंबलाचं कालवणचा व्हिडिओ झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye, thank you.